सगळे म्हणतात की आई देवाचं रूप आहे, पण का देवा, काय पाप केले मी मागच्या जन्मी की या जन्मात तू मला आईच नाही दिली?
हो ग तू ग आई, तुझ्या विना सगळं काही, त्याला नाकारतो मी ज्यातच तू नाही. हो ग तू ग आई, तुझ्या विना सगळं काही, त्याला नाकारतो मी ज्यातच तू नाही. पाप केले होते ग मी काय, जन्मावेळी तू दिसलीच नाय. सगळे म्हणतात ग तू देवच हाय, अंतच माझ्या या भोगांना नाय. हो ग तू ग आई, तुझ्या विना सगळं काही, त्याला नाकारतो मी ज्यातच तू नाही. फुकट नशिबी जगतो मी ग, पान तुझा अटला का ग. फुकट नशिबी जगतो मी ग, पान तुझा अटला का ग. थाप तुझी हृदयावर नाही, पदराची ऊब शोधत जाई. जगाच्या दाराशी ग गेली तू ठेवून मला, भिकेचा घेऊन सडा वाढलो इथवर बरा. अंगाचे झाले काटे, सर्वर झाले आभाळ, शोधू तुला कुठे कुठे, झाली सारी भुई गाभाळ.
अंधारलेल्या वळणावरती झालोय उदार, दिसेनासे झाले समोरचे, भेटेल का रे आधार? भुकेल्या पोटासाठी काही ना काही मागून रोज होते वारी, सावरण्याचा प्रयत्न करतोय दररोज, पण खरंय रे स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी.
चिमुकल्या पावला संग हात धरुनी कुणी आहे गुंग, तुझ्या विन वनवास झाला खंड, भिकेस तरी त्या मायेचा सुगंध. सांजेचे सारे रंग माझ्यावर वाहलेले, सुखाचं नशीब मोठ स्वप्नातच राहिलेले, अधुऱ्या जीवनाचा संपतो पाहिलेला, हाताच्या या रेखांवर अंत माझा लिहिलेला.
अरे हे काय रे झाले? तूच होता कारण माझ्या अंताचं. पण ठीक आहे, अपुरी मीच होते. समाधानाने तुझ्या रूपाने जग पाहणार होते हे ईश्वराचं. अरे सुंदर आहे हे जग, सुंदर आहे ही सृष्टी. मी नशिबी नव्हते म्हणून का रे बदलली तू दृष्टी? एकट्याने उभं राहायचं होतंस, घालायला आकाशाला गवसणी. जे सुख स्वप्नात पाहिलं होतं जगायचं, ते तुझ्या रूपानं होतं मला बघायचं. आणि आयुष्यात मी कुठवर पुरणार होते तुला. तूच शून्यातून तुझं विश्व निर्माण करायचं होतंस. आणि यासाठी हे नाही तर माझ्या गर्भाचं ऋण फेडून माझं नाव मोठं करायचं होतंस. तू हे रे काय केलंस, तू हे रे काय केलंस.